नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एक कमेंट होती की ही ही रेसिपी करून दाखवा. कोणती रेसिपी?
काळ्या वाटाण्याचं सांबार.
काळ्या वाटाण्याचं सांबार. आपण उसळ पण बोलू शकतो किंवा वाटाण्याचा रस्सा सांबार.
म्हणजे उसळ. हां, सांबार.
तर ती आम्ही कशा पद्धतीने बनवतो आहे ती आज ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि व्हिडिओ चालू करतो आहे. चिकू गेला खेळायला, मी आत्ता चालू आहे कामावरून, थोडा फ्रेश वगैरे झालो आणि आता व्हिडिओला स्टार्ट केली. तर चला, त्यामध्ये काय काय आपण यूज करणार आहोत, प्रत्येकाची कशी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते.
वेगवेगळे.
तर आम्ही कशा पद्धतीने बनवतो ना ते तुम्हाला तुमच्यापर्यंत आम्ही शेअर करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा. चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आजच्या रेसिपीसाठी लागणार आहे साहित्य. काय काय घेतलं आहेस?
काय नाही, काळे वाटाणे आधी उकडून घ्यायचे, त्यामध्ये मी घालणार टॅमॅटो अर्धा.
हे आता उकडायला टाकणार आहेस ना? आणि हे मोड आलेले चांगले चव येते ना त्याला?
हां, मोड आलेले पण चालू शकतात आणि आपले नॉर्मल पण चालतात.
नॉर्मल पण ना, जसे पाहिजे तसे, पण मोड आलेल्यांना एक वेगळी चव येते आणि खायला पण खूप छान लागतात.
हो.
तर आता हे बघा, हे वाटाणे कुकरला लावायचे आपल्याला.
धुवून घेतलेले ते.
धुवून घेतलेस ना? आणि त्याच्यामध्ये टाकायचा आहे तो टोमॅटो.
टॅमॅटो.
टोमॅटो आणि मीठ. मीठ पण टाकलेस ना त्यामध्ये?
थोडंसं मीठ घातलं.
कुकर लावलेला आहे आणि आपल्या शिट्ट्या किती काढायच्या आहेत?
6 काढायचे.
6 शिट्ट्या, म्हणजे व्यवस्थित वाटाणे शिजले पाहिजेत.
शिजले पाहिजे.
बरोबर. आणि ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. ही कशी होणार आहे ती मी टेस्ट नक्की सांगेल, पण घरी ट्राय करा, तुम्ही पण टेस्ट घ्या. जबरदस्त. आपण जशी हॉटेलला वगैरे खातो ना त्या प्रकारे आपण घरी पण बनवू शकतो आणि घरी बनवलेली एकदम पौष्टिक असते आणि खायला खूप छान. तर वाटाण्याचे किती 6 शिट्ट्या झाल्या ना? आणि आता इकडे आपल्याला जे लागणार आहेत ना मसाले ते घेतलेले. काय काय घेतलेस?
कांदा, सुकं खोबरं आहे, अद्रक लसूण आहे आणि हे अख्खे मसाले घेतले, त्यात धने आणि थोडीशी बडीशेप आणि एक दालचिनीचा तुकडा आणि 2-3 लवंग आहे आणि काळी मिरी आणि ओलं खोबरं घालणार जरासं.
कांदा आहे, अच्छा, ओलं खोबरं पण टाकणार.
हो.
ओलं खोबरं नंतर ॲड करणार की वाटण करणार ना?
नाही, याच्यातच वाटायला, म्हणजे भाजायला भाजणार आधी.
अच्छा, हे मसाले सगळे आता भाजून घेऊया. चला कढई ठेवूयात आपल्याला. पहिल्यांदा खोबरं भाजून घ्यायचे. सगळे एकत्र भाजणार आहेस की सेपरेट सेपरेट?
नाही, एकत्रच भाजणार, पण कसं कांदा टाकल्यावरती पहिलं खोबरं भाजणार आणि मग कांदा वगैरे घालणार.
अच्छा,
आता आधी कांदा घातला तर कसं मग खोबरं जास्त भाजत नाही पटकन.
अच्छा, खोबरं व्यवस्थित भाजलं पाहिजे. खोबरं भाजून झालं आहे. आता अद्रक लसूण आणि जे अख्खे खडे मसाले जे आपण घेतले होते ते टाकलेले आहेत भाजायला आणि शेवटी मग कांदा टाकायचा. थोडं कांदा टाकल्यानंतर आहे ना त्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे. तेल का टाकतात ते?
कांदा जरा भाजतो.
व्यवस्थित भाजतो म्हणून. अच्छा,
थोडं
व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर मसाले व्यवस्थित भाजलेत आणि त्यामध्ये आत्ता ॲड करणार ते सुकं हे ओलं खोबरं, सॉरी.
खोबरं ओलं.
अशा प्रकारे सगळे मसाले आहेत ना व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे बघा, जास्त काळपट नाही करायचे ना,
नाही.
आपल्याला पाहिजे तेवढेच भाजून घ्यायचे, करपटले पण नाही पाहिजेत जास्त. आपला मसाला हा व्यवस्थित भाजलेला आहे. हा बघा, ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता तो थंड झाल्यानंतर तो वाटून घ्यायचा ना.
हो.
आता मसाला आहे ना मिक्सरच्या भांडीमध्ये काढून घेऊया आणि मस्तपैकी वाटून घेऊ. वाटून झाल्यानंतर मग आपण तो पहिला कुकर खोलू ना. कुकरमध्ये वाटाणे शिजलेत, कसे शिजलेत ते तर बघावे लागतील. चांगले शिजले असतील कारण किती 6 शिट्ट्या मारल्यात ना त्यांनी.
हो.
कुकरने किती शिट्ट्या किती फुकला? 6 ना. 6मध्ये ते एकदम त्याचा खिमा केला नसेल. आणि त्यामध्ये कोथिंबीर वगैरे ॲड करायची आहे. हे बघा,
तुमच्याकडे असेल तर करू शकता, असं काही नाही.
असेल तर करू शकता ॲडिशनल
मी वाटपात का घालते कारण वरणा टाकली तर चिकू खायला मागत नाही, तो सगळं काढून टाकतो.
तेवढं. हां, मसाला तर मस्त वाटून झालेला आहे. हा बघा, मस्त बारीक झालेला आहे मसाला. शिजले,
हम्म.
हां, व्यवस्थित शिजलेले आहेत. हे बघा,
गरम आहे.
हे टोमॅटो पण मस्त शिजलेला आहे त्यामध्ये.
तर टॅमॅटो आणि थोडेसे वाटाणे वाटून घेऊया.
म्हणजे त्यातलं अर्ध वाटून घेणार.
हो.
अच्छा, ते का वाटायचं, का वाटायचं ते?
हं? ते थोडंसं घट्टपणा येतो आणि मेन म्हणजे काय माहिती आहे, आता ती उसळ आहे ना, ते पूर्णच नुसते वाटाणे वाटाणे नको ना, त्यामुळे ते जरा कसं वाटले ना तर थोडी टेस्ट थोडी वेगळी लागते.
हां हां हां, बरोबर. अच्छा, त्यासाठी आपल्याला थोडं प्रमाणात ते टोमॅटो होते, ते टोमॅटो सगळे काढलेत ना.
हां, ते यात वाटायला घेतलं आहे मी.
आणि याच्यात थोडे वाटाणे घेतले नाहीत तर ते आता वाटून घेणार.
आणि बाकीचे मग फोडणीला घालायचे.
बाकीचे नंतर असंच ते अख्खे खायला होतील मिसळमध्ये.
अशा प्रकारे वाटून घ्यायचे पूर्ण. हे बघा. चिकू आलाय आता, बाहेर खेळायला गेला होता. सो आता आला. हाय, कैसा आहे बाई? कैसा आहे बेटा?
ठीक हूँ मैं.
ठीक हूँ मैं. काय बोलतो, गाणं कोणतं म्हणतोयस?
गाणं.
हा, लाव ना ते गाणं. कोणतं बोलतो होतास आता? कुठलं बोललास गाणं? इकडे वाटण वगैरे सगळं तयार आहे. आणि फोडणीला काय काय घेतलंयस?
फोडणीला कांदा आणि कढीपत्ता.
हां. कांदा आणि कढीपत्ता.
आणि जिरं घालणार फोडणीला.
जिरं घालणार आहेस ना? हे बघ. तेल टाकून घ्यायचं. कढई तापली आहे. आता टाकलेलं आहे जिरं त्यामध्ये आणि कढीपत्ता. आणि हा इथे कांदा ॲड केलेला आहे. कांदा थोडा ब्राऊन करून भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि त्यामध्ये कोणते मसाले ॲड करणार आहेस?
घरचे.
हळद आणि हा आम्ही घरी वाटलेला मसाला, ज्याचा एकच नंबर असा कलर आहे. मालवणी मसाला ह्या टायमिंगला आम्ही वाटलेला, तर तोच आम्ही यूज करतो याच्यामध्ये. हे बघा, कलर बघा कसला आला त्याला, एकच नंबर. आणि त्यामध्ये हा वाटलेला मसाला पण ॲड करायचा आहे. मसाला सगळा टाकणार आहेस की थोडा ठेवणार आहे?
नाही, थोडंसं ठेव.
म्हणजे मसाल्याचं प्रमाण जरा जास्त आलं आहे, सो आपल्याला पाहिजे तेवढा मसाला घ्यायचा आहे त्यामध्ये.
हा सगळा मसाला काय मी यूज नाही करणार आहे, थोडासा ठेवून देणार आहे, कारण थोडा जास्त झाला आहे. मग थोडा उद्याला वाटपाला होईल सकाळी डब्यात.
बरोबर. आणि आम्ही खाणारे फक्त किती जण? तिघं जण. तर एवढं आम्हाला संपणार नाही. तर मसाला आपल्याला पाहिजे तेवढा आपण यूज करायचा आहे. हे बघा.
हो.
आपण जे टोमॅटो आणि वाटाणे वाटून घेतले होते याच्यामध्ये मिक्सरला, तर ते पण त्यामध्ये ॲड करायचे आहेत मसाल्याबरोबर. आणि ते फ्राय करणार त्याच्याबरोबर थोडे, थोडा वेळ फ्राय करायचे ते.
हां, ते
हे बघा, तर हा मसाला एकदम व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि
वाटणे घालतो.
वाटाणे घालायचे ते वरती. हे बघा, मस्त फोडणी देऊन झालेला आहे काळ्या वाटाण्याचा रस्सा. आणि तुम्ही पण घरी ट्राय करा आणि आम्हाला पण एक दिवस जेवायला बोलवा घरी, आहे की नाही? उसळ, उसळ, काळ्या वाटाण्याची उसळ आणि पाव. पाव असतील तर एक नंबर झाला असता ना काम. उसळ पाव झाली असती आणि थोडं फरसाण टाकलं ते मिसळ पाव.
घरी नक्की ट्राय करा आणि कशी होते कमेंट करून नक्की सांगा, टेस्ट सांगा, टेस्ट. हे बघा आपल्या उसळला कलर बघा कसला आला आहे. आणि मीठ वगैरे टाकलंच ना, मीठ आपल्या चवीप्रमाणे ॲड करायचं त्याच्यामध्ये.
हो.
आणि एकच नंबर सुगंध खमंग, काय बोलाल ते. असं कधीतरी असं ट्राय केलं ना घरी, खूप छान लागतं. आणि आमची कोकणी भाषा आवडते काय, जास्त मराठी बोलायला जरा त्रास होतो ना. कोकणी भाषा आपली कशी तोंडावर बसलेली आहे, त्या भाषेमध्ये मी ट्राय करणार आहे, मस्त वाटतं. मराठीत तर ब्लॉग सगळेच बनवतात शुद्ध मराठीमध्ये, पण आपल्या भाषेमध्ये बनवायला चांगलंच वाटेल ना. आजपासून ट्राय करणार. आणि थोड्याच वेळात आता मस्त उकळी येणार आहे याला. आणि आजची रेसिपी कशी होते नक्की सांगा. तर आपल्या वाटाण्याच्या उसळल्या ना मस्तपैकी उकळी आली आहे आणि आपण वाटी घेऊन पण तयार आहे आणि टेस्ट करणार आहे कशी झाले.
कांदा लिंबू काय हवंय का? फरसाण वगैरे
फरसाण फरसाण असतं ना याच्यावरती एक नंबर.
पाहिजे का?
लिंबू कांदा मस्तपैकी वाटीमध्ये घेतले आणि थोडे थंड झाले. आता पिऊन तुम्हाला टेस्ट सांगतो कशी. एक नंबर भारी. तिखटला आम्ही थोडे कमीच ठेवले कारण चिकू पण खाणार आहे, चिकू जास्त तिखट खात नाही त्यामुळे. बाकी चव अप्रतिम. आणि याच्याबरोबर पाव असेल किंवा कांदा फरसाण वगैरे टाकून एक मिसळ बनवली ना, एक झणझणीत मस्तपैकी मिसळ होईल. अशी उसळ प्यायला पण खूप छान लागते. ही तुम्ही भातावरती पण खाऊ शकता. आणि जबरदस्त आजचा प्लॅन झाला. म्हणजे ज्यांनी पण आम्हाला कमेंट केले ना त्यांनी ह्या व्हिडिओच्या खालती नक्की कमेंट करा. तुम्ही घरी ट्राय करा अशीच रेसिपी आणि कमेंट करून नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली. आणि ही तर रेसिपी खूप भारी झाली, नक्की ट्राय करा. आणि हा आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबूया. थांबूया काय?
हा मग.
चला आम्ही थांबवतो इथे. आणि या तुम्ही मिसळ खायला. आणि आमची ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांना ही लिंक शेअर करा. आणि बाजूलाच काळंवालं बटन आहे ना, जे माझ्यासारखं आता दिसत असेल तिथे, तो जरा प्रेस करा आणि मला वोट द्या ते बटन प्रेस करून. आणि मित्रांना शेअर करा कमेंट. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. चला बाय बाय. या मिसळ खायला, उसळ खायला या काळ्या वाटाण्याची.
आणि चिकू आमचा बॉलिंगची प्रॅक्टिस करतोय, लवकरच मैदानात जाणार आहे खेळायला, आहे की नाही? अरे वा वा वा. तू काय करणार आहे, बॅटिंग करणार की बॉलिंग करणार आहेस?
बॅटिंग नाही, बॉलिंग.
बॉलिंग शिकणार आहे, ओके. बॅटिंग पण करायची.